नमस्कार, आज आपण भेटणार आहोत एक अशा कलाकाराला जो आपल्या हाताने सुंदर व सूक्ष्म लाकडी वस्तू तयार करतो. लहान लाकडी डायनिंग टेबल, सोफा, किचन वस्तू, अनेक शोकेस आयटम बनवण्यासाठी त्यांचं कौशल्य आणि मेहनत जाणून घेऊया. चला तर मग भेटूया संभाजी पांचाळ यांना. आपला परिचय काय?
संभाजी दत्तराव पांचाळ,
राहणार कुठे?
नारायणनगर, लातूर.
तुमचं दुकान किंवा वर्कशॉप कुठे आहे? ग्राहकांना तुम्ही कसं कसं संपर्क साधा?
इथंच कामाक्षी फर्निचर,
कामाक्षी फर्निचर. कुठे? ॲड्रेस काय?
नारायणनगर.
ऑर्डर देण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
मोबाईल नंबरवर
मोबाईल नंबर, ऑनलाईन ऑर्डर वगैरे काय आहे का सुविधा, का इथंच येऊन वर्कशॉपवरतीच?
इथंच येऊन वर्कशॉपवर.
लातूरमध्येच.
हां, लातूरमध्ये.
ऑर्डर पूर्ण होण्यासाठी साधारणतः किती वेळ लागतो?
एवढं बनवायला म्हणजे 2 दिवस लागतात.
2 दिवस एवढं पूर्ण मटेरियल बनवण्यासाठी.
हां,
आणि हे पूर्ण मटेरियल तुम्ही बनवण्यासाठी कोणतं मटेरियल यूज करता?
सागवान करता, चिमण साग, देवदार या लाकडाचं बनवतो.
सागवान. हां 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 हां. म्हणजे ग्राहकांना ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये बनवून भेटणार.
हो, त्या साईजमध्ये बनवून देतो आपण.
हां, याच्या व्यतिरिक्त पण दुसरे पण काही आयटम असतील ना?
हो हो.
हे बघू शकता तुम्ही, लहान लहान वस्तू आहेत सगळ्या, अतिशय सुंदर पद्धतीने बनवलेले आहेत. हां, हे डायनिंग टेबल, सोफा, त्याच्यानंतर इकडं जातं, चूल. ते त्यांनाच विचारू आपण त्यांना.
बघा, हे बैलगाडी आहे.
बैलगाडी.
बैलगाडी ही एक टेबल, 4 खुर्च्या, डायनिंग आहे
हां
आणि एक सोफा आणि 2 चेअर आहेत.
हां.
हे चौरंग आहे. हे ताक करायचं साधन आहे, रवी.
रवी ताक बनवण्यासाठी.
हे चूल आहे, याच्यावरला तवा, हे कप आणि बशी आहे.
चूल छोटी. हां हां.
हे प्लेट आहे. हे 2 गिलास आहेत.
ग्लास,
हे जाता आहे.
जातं,
हे काटवट, उलतणं आणि पळी.
काटवट, उलथन, पळी.
हे पोळीपाट, बेलणं, हे पाट आणि हे पाळणं आहे.
पाळणा, पाळणा,
हां, आणि हे बाहुली आहे.
बाहुली. बघू शकता, अतिशय सुंदर पद्धतीने बनवलेले सूक्ष्म कोरीव काम. ह्याच्या व्यतिरिक्त पण इकडे आपल्याला पाहू शकता आपण पाळणा वगैरे मोठ्या साईजमध्ये, बैलगाड्या आपण ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये बनवून भेटणार यांच्याकडे.
हार्मोनियमसुद्धा आपल्याकडे तयार करून मिळेल.
हार्मोनियमसुद्धा बनवता तुम्ही?
हां,
ओके.
बघू शकता. ऑर्डर देण्यासाठी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांचा ॲड्रेस वगैरे सगळं पाठवून देईल इथं स्क्रीनवरती. यांचे सॅम्पलचे फोटो पण दाखवेल तुम्हाला. तुम्ही ऑर्डर करू शकता. लातूरमध्ये अवेलेबल आहे सगळं. हे वर्कशॉप त्यांचं लातूरमध्येच आहे, परिमल शाळेजवळ. तुम्ही बघू शकता. हे हार्मोनियम बघू शकता, त्यांनीच बनवलेले आहेत अगदी सुंदर पद्धतीनं. आपल्याला इथे हार्मोनियम पण बनवून भेटेल. हे बघू शकता तुम्ही कृष्ण जन्माचे पाळणे. हे पाटे वगैरे जाते मोठ्या साईजमध्ये थोडेसे त्यापेक्षा. चौरंग तुम्ही बघू शकता, हे छोट्या साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये आपल्याला ज्या.